पुढील शब्द आदरणीय भैया साहेब यांचे.
हर्ष चंदेरी या रजतोत्सवाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आपल्या विभागाच्या माजी खासदार आदरणीय हिनाताई, माझे मित्र व माजी मंत्री आदरणीय पद्माकर दादा, राजू दादा, समिधाताई, अभिजित दादा, मधु पाटील, संस्थेचे चेअरमन व आमचे मित्र निखिलजी, आदरणीय भाभीजी, माझ्याबरोबर बसलेला त्यांचा चिरंजीव आणि उपस्थित सर्व मंचावरील मान्यवर आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे हा एखाद्या संस्थेचा कार्यक्रम आहे असं मला तरी वाटलं नाही, हा एका कुटुंबाचा कार्यक्रम आहे असं म्हणूनच निखिलजीने हा कार्यक्रम घडवून आणला. कारण संस्था मोठी झाली की माणूस मागच्या लोकांना विसरतो, पण निखिल भाई एकदम हुशार आहे. कारण आमच्यासारखा मटमुंग राहिला असता तर विसरून गेला असता, पण तो व्यापारी माणूस आहे, गुजराती माणूस आहे, त्याने पहिल्यापासून मदत करणाऱ्या प्रत्येक माणसाची आठवण ठेवली आणि सगळ्यांचा सत्कार केला, त्याबद्दल त्याला मनापासून धन्यवाद देतो. त्याच्या बँकेची प्रगती भरपूर होते, त्याचं एकमेव कारण है निखिल जी, इतना ख्याल में रखना, मैं जो बोलता वो तुम पॉलिटिक्स में नहीं है इसके लिए बैंक अच्छी चल रही. जिस दिन भी तू राजकारण में आ जाएगा उस दिन तेरा बैंक का भी ग्राफ नीचे नीचे ही हो जाएगा, इतना ख्याल में रखना, क्योंकि हमको अनुभव है, हमारे भी बाप दादों ने बैंक डाली है, पर बैंक चलाना इतना आसान नहीं है. जिसको कर्जा नहीं दिया उसको इतना गुस्सा आता जैसे उसकी डिपॉजिट पर ही बैंक खड़ी हुई है, और फिर नहीं दिया कर्जा तो दुर्भाग्य से वो कोई भी चुनाव आवे सामने वाले बूथ ही दिखता, आणि ऐसा राजकारण में होता. इसके लिए तुम राजकारण में नहीं है तो तुम्हारी बैंक है, क्योंकि तुमने नंदुरबार में जब ब्रांच खोली तब भी मैंने तुमको पूछा कि बहुत प्रगती कर रही मोती बैंक. आणि एक चांगलं, कारण पूर्ण टीम वर्क आहे. अभिजित दादाला ना मला लग्नाला जायचं आहे एक शहाद्याला, अभिजित दादा घाई करत होता, आपण जाऊ जाऊ. मी त्याला हिनाताई सांगितलं की थांब, आपल्याला बक्षिसं नाही मिळाली पण संधी आहे वाटायची, वाटून तर जाऊ. कारण शेवटी क्या है, राजकारण में कोई बख्शीश बिख्शीश लगता नहीं, कोई तिकीट नहीं, नहीं कुछ नहीं, किधर भी कुछ भी हो जाता, नसीब की बात रहती. आणि अशा वेळेला ज्या विद्यार्थ्यांना आज इथं पारितोषिकं द्यायची आहेत त्यांचं खरं म्हणजे कौतुक केलं पाहिजे, कारण प्रत्येक याच्यामध्ये फील्डमधला माणूस इथं एकदम टॅलेंटेड दिसत होता आणि ही सगळी मेहनत या गुरुजनांची आहे. मी सगळ्या गुरुजनांना सुद्धा मनापासून शुभेच्छा देईल, कारण संस्थेची प्रगती ही गुरुजनांवरही अवलंबून असते. आम्हीही संस्था चालवतो, मी तर स्वतः मैं बीए की परीक्षा दी थी, आज तक के मेरा निकाल ही नहीं आया है. मेरे जमाने में मेरे कॉलेज का सेंटर बंद हो गया था. बीए की एग्जाम दी, इकोनॉमिक्स का पेपर था. आपला आपला पद्माकर दादा विषय बी आपण असा निवडतो, इकॉनॉमिक्स स्पेशल घेऊन बी ए केलायचा विचार होता. बी एची परीक्षा दिली अभिजित दादा. एवढं स्ट्रिक्ट वातावरण होतं की आपला अभ्यास करायचा प्रश्नच येत नव्हता, कारण आपल्याला असं वाटत होतं आपल्या बापाचं कॉलेज आहे. पण वातावरण एवढं खराब होतं की काहीच लिहिता येत नव्हतं. मग शेवटी मी फक्त एकच ओळ लिहिली, अर्थशास्त्र हे फार मोठे शास्त्र आहे, बस. वो चीफ कंडक्टर आला माझ्याकडे, म्हणे मी तुम्हाला केव्हाचा पाहतोय, तुम्ही काहीच लिहिलेलं नाही. म्हटलं साहेब मी लिहिलं ना. नाही ना म्हणे. त्याने माझा पेपर उचल उचलला, मधल्या पानावर मी फक्त लिहिलं होतं अर्थशास्त्र हे फार मोठे शास्त्र आहे. तो म्हणे याच्या बाहेर काही नाही. म्हटलं साहेब याच्यातच सगळं येऊन गेलं, पूर्ण पेपरचे उत्तरच याच्यामध्ये आहे, अर्थशास्त्र हे फार मोठे शास्त्र आहे. आणि अशीच, कारण आम्हाला तर डिग्री मिळाली नाही, कशी मिळते काय मिळते हे आपल्याला माहिती आहे, पण भविष्यामध्ये चांगली मेरिटची पोरं आपल्या जिल्ह्यातून घडवली पाहिजे आणि त्याच्यासाठीच अशा शिक्षण संस्थांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, या मताचा मी सुद्धा आहे. निखिल भाई आपण एकदम चांगलं काम करतात आहे, पर मेरी टिप याद रखना, बैंक अगर चलाने की है तो पॉलिटिक्स में मत आना. अभिजित दादा तुला आठवत असेल तर मी नूर नुरानीच्या पतपेढीच्या उद्घाटनाला आलो होतो. नूर नुरानी ने पतपेढी झाली थी, उसके उद्घाटन के लिए उसने मेरे ख्याल से तो टार्जन हेमंत बिरजे का काहीतरी हीरो होता, त्याला बोलावलं होतं. मैं बोला नूर भाई पॉलिटिक्स करने का नहीं होएगा तो पतपेढी डाल, अभी तूने हेमंत बिरजे को बुलाया है, अगर पॉलिटिक्स करेगा ना तो वसूली को राखी सावंत को बुलाना पड़ेगा, इतना ख्याल में रखना, क्योंकि इतनी तकलीफ है, इतनी तकलीफ है हर क्षेत्र में जिसका हिसाब नहीं. और एक अच्छा काम आप कर रहे हैं, हम हमेशा, क्योंकि पॉलिटिक्स से हटकर तेरे मेरे रिलेशन है, भविष्य में भी हम तुम्हारे साथ ही रहेंगे, इतना वादा करता हूं. पुनश्च एकदा सर्वांना ज्यांना ज्यांना बक्षिसं मिळाली त्या फाउंडर गुरुजनांपासून तर विद्यार्थ्यांपर्यंत सगळ्यांचं मी शुभेच्छा देतो, मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि निखिल भाईलाही उर्वरित काळासाठी सुद्धा, मुलालाही आमच्या बरोबर बसवलेलं होतं. निखिल भाई उसकी पहचान करा रहा था, म्हणतो ये अपनी झेरॉक्स है ना, क्या पहचान करा था, सेम टू सेम है, फक्त त्याने दाढी ठेवली आहे, तेरी दाढी नाही है. पण भविष्यामध्ये सुद्धा, कारण तेरे क्षेत्र में धक जाएगा, हमारे क्षेत्र में तरी परिवारवाद येईल, पण तेरे क्षेत्र में कोई नहीं, क्योंकि तू पॉलिटिक्स से हटकर काम करता, पर अच्छा काम करेगा, हम हमेशा आपके साथ रहेंगे, इतना वादा करता. फिर से एक बार सबको बधाई देते हुए मेरे दो शब्द पूरे करता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय भैया साहेब. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. खूप सुंदर असा संदेश आणि शुभेच्छा आदरणीय भैयासाहेब यांनी दिलेल्या आहेत. यानंतर आदरणीय ताईसाहेब, आदरणीय हिनाताई, कृपया आपण सुद्धा दोन शब्द मनोगत व्यक्त करा. पुढील शब्द आदरणीय माजी खासदार आदरणीय हिनाताई.
हर्ष चंदेरी रजतोत्सवच्या आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी मंचावर उपस्थित विधान परिषदेचे माजी आमदार ज्यांनी आताच भाषण केलं ते आदरणीय चंद्रकांतजी रघुवंशी, मंचावर या ठिकाणी उपस्थित आदरणीय माजी मंत्री पद्माकर दादा वळवी.